नमस्कार. आपल्या देशात अगदी एकही रस्ता किंवा अशी गल्ली नसेल की जिथं कडुनिंबाचं झाड नाही. तुमच्या देखील अगदी जवळपास कुठंतरी कडुनिंबाचं झाड नक्की असेल, इतर कोणतंही झाड असो किंवा नसो. इतकं सहजपणे आपल्या भारतात सगळीकडे उगवणारे हे झाड आहे. आणि आयुर्वेदामध्ये तर आपल्या आजूबाजूला अशा सहजपणे मिळणाऱ्या ज्या वनस्पती आहेत, ते अगदी गवत असू दे, कितीही छोटी वनस्पती असू दे, एखादं झाड असू दे, या सगळ्यांचा अभ्यास करून त्याचा उपयोग कसा करायचा याचं इतकं विस्तृत वर्णन केलं आहे आणि इतक्या हजारो वर्षांपूर्वी की आपल्याला त्याचं आज देखील आश्चर्य वाटतं. आज आपण याच कडुनिंबाच्या पानांचं पाणी किंवा त्याचा एक कषाय कसा बनवायचा आणि त्याचा उपयोग नेमका काय असतो याची माहिती घेणार आहोत. आपला आजचा जो प्रयोग आहे ना किंवा कषाय, तो कुठल्याही प्रकारचे लहान मोठे त्वचाविकार असू दे, वाढलेलं वजन किंवा पोटातले कृमी, डोळ्यांच्या तक्रारी, वाढलेलं पित्त, उष्णता अशा सगळ्या विकारांमध्ये खूपच उपयुक्त आहे. जे स्वस्थ आहेत म्हणजे निरोगी आहेत, काही आजार नाही, अशा व्यक्तींनी देखील स्वस्थ राहण्यासाठी आणि आपले त्वचा आहे, डोळे आहेत हे उत्तम ठेवण्यासाठी हा प्रयोग करून पाहायलाच हवा. विशेषतः वसंत ऋतूमध्ये म्हणजेच गुढीपाडव्याच्या आसपास कडुनिंबाच्या पानांचा हा प्रयोग सलग 21 दिवस तुम्ही केला तर अनेक आजार दूर राहतील. आणि आपण जे म्हणतो ना की गुढीपाडव्याला निंबाचा प्रसाद घेतला की वर्षभर आजारी पडणार नाही, ते अगदी 100% तुम्हाला अनुभवायला येईल. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आयुर्वेदाची शास्त्रशुद्ध माहिती अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचावी, त्याचा अधिकाधिक जणांना उपयोग व्हावा, हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. कुठलेही चमत्कारिक किंवा आजकाल जसे अवास्तव दावे केले जातात तसे न करता संशोधन आणि आयुर्वेदाच्या सिद्धांतांवर आधारित माहितीच या चॅनलद्वारे दिली जाते. आता तुम्हा सगळ्यांची उत्सुकता नक्की वाढली असेल की आपला हा 21 दिवसांचा प्रयोग नेमका काय आहे, हा कधी करायचा, कसा करायचा, कोणी करायचा, त्याचे काय काय फायदे होतील. तर चला पाहूया या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, हे गाणं कोणत्या मराठी माणसाला माहित नाही बघा. इतका आपल्या सामाजिक सांस्कृतिक भावविश्वात कडुनिंब रुजलेला आहे आणि त्याचंच प्रतीक म्हणजे हे प्रत्येक मराठी माणसाला माहीत असलेलं गाणं. मार्च आला की त्याच्या आसपास कडुनिंबाच्या झाडांना मोहर यायला लागतो आणि त्याचा सुगंध इतका आकर्षक असतो, इतका मधुर असतो की फुलपाखरं, मधमाशा, भुंगे या झाडाकडे आकर्षित होतात. आणि कडू असं नाव ज्याच्या शब्दच ज्याच्या नावात आहे अशा झाडाकडे त्या सुगंधामुळे आपणही आपोआप आकर्षित होतो. म्हणूनच वसंत ऋतूची चाहूल लागली की वातावरणात कडुनिंबाचा हा सुगंध दरवळतो आणि गुढीपाडव्याला याच निंबाच्या डहाळीची सजावट आपल्याकडे केली जाते. <clears throat> पाडव्याच्या दिवशी कडुनिंबाच्या पानांची चटणी किंवा त्या पानांचा प्रसाद खाल्ला, गुळाबरोबर ती पानं खाल्ली की वर्षभर तुम्ही आजारी पडत नाही असं आपल्याकडे आपले पूर्वज म्हणायचे, आपल्या घरातले मोठे लोक म्हणायचे. पण सध्याच्या पिढीला, नव्या पिढीला हे गृहीतक बहुधा माहितीच नसावं. पण खरोखर हे इतकं शास्त्रीय विधान आहे की ते सगळ्यांना, अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना माहीत असायलाच हवं. <clears throat> तसं तर आयुर्वेदानुसार कडुनिंबाची जी पानं आहेत किंवा झाडाची जी साल असते, त्वचा आणि फळ, त्या फळातून निघणारं तेल, या सगळ्या घटकांचा औषधी उपयोग आहे. पण आज आपण विशेष करून कडुनिंबाच्या पानांचाच एक प्रयोग पाहणार आहोत. यामध्ये कडुनिंबाची साधारण एक 10 ते 12 कोवळी पानं तुम्हाला घ्यायची आहेत. बरेच जण सकाळी उपाशीपोटी अशी पानं चावूनही खातात, पण बऱ्याच जणांना हे जमत नाही. पानं चावून खाल्ली की फार कडू लागतात, म्हणून खाल्ली जात नाही. म्हणूनच आपला आजचा जो कषाय आहे, काढा आहे, तो सगळ्यांना घेता येईल इतका सोपा आहे. आता ही 10-12 जी कोवळी पानं आणली आहेत ती धुवून घ्यायची आहेत आणि साधारण 1 कप पाण्यामध्ये उकळायची आहेत. हे पाणी अर्धा कप होईपर्यंत मंद आचेवर उकळू द्यायचं. एवढ्या वेळात त्या पानांमुळे पाण्याचा रंग बदलतो, किंचित पोपटी हिरवा होतो. यानंतर गॅस बंद करायचा आणि यामध्ये चिमूटभर हळद घालून हे पाणी थोडं कोमट होऊ द्यायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडा मध, साधारण एक चमचाभर मध घालू शकता. आणि हा झाला आपला निंब कषाय तयार. हा सकाळी उपाशीपोटी प्यायचा आहे. आता आहे ना हा सोपा, आणि यामध्ये मध आणि हळदीचे एक्स्ट्रा फायदे मिळणार आहेत. मधामुळे जो कडवटपणा असतो ना निंबाच्या पानांचा, तो बॅलन्स व्हायलाही मदत होणार आहे. नक्की हा निंब कषाय तुम्ही ट्राय करून पहा, घरातल्या सगळ्यांनी ट्राय करून पहा. जेव्हा तुम्ही याचे फायदे ऐकाल ना तेव्हा तुम्ही हा नक्की बनवाल याची मला अगदी खात्रीच आहे. पाहूया याचे फायदे कोणकोणते. कडुनिंबाच्या पानांचे फायदे सांगताना आयुर्वेदाच्या ग्रंथात म्हटलं आहे, निंबपत्रम स्मृतम नेत्र्यम कृमी पित्त विष प्रणुत वातलम कटुपाकंच सर्व अरोचक कुष्ठनुत. पहिला फायदा सांगितलाय नेत्र्य, म्हणजे काय तर डोळ्यांसाठी अतिशय हितकर, डोळ्यांच्या सगळ्या समस्या, सगळ्या आजारांमध्ये फार उपयुक्त. आता सध्याच्या जीवनशैलीमध्ये अतिरिक्त स्क्रीनचा जो वापर आहे तो सगळ्यांच्या डोळ्यांवर काही ना काही दुष्परिणाम करतोय, हे तुम्हाला मला सगळ्यांना माहितीच आहे. आणि तो आजकाल अपरिहार्य झालाय, तो आपण टाळूही शकत नाही. जेव्हा एका बाजूला डोळ्यांचे विकार वाढतायत किंवा डोळ्यांचं काम वाढतंय, तेव्हा दुसऱ्या बाजूला डोळे जपण्यासाठी किंवा दृष्टी स्ट्रॉंग करण्यासाठी काही ना काही प्रिव्हेन्शन म्हणून प्रतिबंधक काही ना काही उपाय करायलाच हवेत, होय की नाही? तर याच्या इतका सोपा दुसरा कोणता उपाय? हा जो कषाय आहे ना, हा इतका सोपा आहे, तो नियमित घेतला तर दृष्टी सुधारतेच. लहान मुलांपासून तरुण किंवा वृद्धांपर्यंत सगळ्यांच्याच डोळ्यांचं स्वास्थ्य उत्तम करण्यासाठी किमान 3 आठवडे हा सलग घ्यायला हवा.
हा झाला पहिला गुण. आता दुसरा गुण आहे कृमिघ्न. आयुर्वेदानुसार कृमी म्हणजे काय, तर लहान मोठे जे सगळे जंतू आहेत, व्हायरस आहेत, बॅक्टेरिया आहे, कुठलेही फंगल इन्फेक्शन आहे, त्या सगळ्यांसाठी कृमी असा शब्द वापरला गेलाय. म्हणून पोटातले जंत असो किंवा बॅक्टेरियल, व्हायरल, फंगल कुठलंही इन्फेक्शन असो, या सगळ्यांचा नाश निंबपत्रामुळे होतो. खरंच होतं का असं? तर संशोधकांनी यावर अभ्यास केला तर खरोखर निंबपत्रामध्ये एक कार्यकारी तत्व आहे ज्याचं नाव आहे निंबिडॉल. याशिवाय निंबामध्ये आणखी बरेच कार्यकारी घटक आहेत आणि यामध्ये 0.4% इतक्या प्रमाणात गंधक किंवा नॅचरल सल्फर आहे. सल्फा ड्रग्ज हे नाव तुम्ही ऐकलं असेल, अँटीबायोटिक म्हणून किंवा त्वचा विकारांमध्ये किंवा जेव्हा इन्फेक्शन्स होतात पुन्हा पुन्हा तेव्हा या सल्फा ड्रग्जचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. जेव्हा सल्फर केमिकल स्वरूपात वापरला जातो तेव्हा त्याचे काही ना काही दुष्परिणाम होतात. कोणाला ते सहन होत नाही, कोणाला ॲलर्जी येते, उष्णता वाढते, पित्त होतं. पण कडुनिंबाच्या पानांमध्ये असलेला जो सल्फर आहे तो नैसर्गिक रूपात असल्यामुळे किंवा सूक्ष्म मात्रेत असल्यामुळे कुठलेही दुष्परिणाम न होता अगदी सेम अँटीबायोटिक किंवा अँटीबॅक्टेरियल अशीच त्याची ॲक्शन होते. म्हणूनच सगळ्या प्रकारचे जे पोटातले जंत आहेत किंवा इन्फेक्शन्स आहेत, फंगल, बॅक्टेरियल कुठलेही, त्या सगळ्यासाठी हा काढा एकदम बेस्ट. हा जो निंबाचा कृमीनाशक गुण आहे ना, त्याचा वापर भारतीय गृहिणी फारच कौशल्यानं करतात. कसा? तर धान्य किडू नये म्हणून धान्य साठवताना मध्ये मध्ये कडुनिंबाची पानं घालून ठेवतात, त्यामुळे धान्यात कीड होत नाही. तुमच्याकडे खूप पुस्तकं असतील, लायब्ररी असेल तर तुम्ही पुस्तकांमध्ये सुद्धा ही पानं घालून ठेवली तर त्याला कीड लागत नाही. हा झाला दुसरा गुण. आता त्याचा पुढचा गुण सांगितला आहे पित्तनाशक. शरीरात जे वाढलेलं पित्त आहे किंवा जी उष्णता आहे ती बाहेर काढून टाकण्याचं काम निंबाची पानं करतात किंवा हा कषाय करतो. विशेषतः यकृतामध्ये आणि पचन संस्थेमध्ये जे वाढलेलं पित्त आहे ते यामुळे निघून जातं वमन किंवा विरेचनाद्वारे. त्यामुळे यकृत शुद्धी होते, पचन संस्थेची शुद्धी होते, भूक सुधारते आणि पचनही सुधारतं. याच्याबरोबरच वसंत ऋतूमध्ये जी उष्णता वाढायला लागते शरीरातली, त्यामुळे सगळ्यांच्या शरीरामध्ये कफदोषाचा प्रकोप होतो. म्हणजे काय होतं तर शरीरात एक प्रकारचा चिकटपणा वाढायला लागतो. हा जो कफदोष आहे वाढलेला आणि पित्तदोष आहे तो निंबाच्या काढ्यामुळे शरीरातून निघून जायला मदत होते, शरीर शुद्धी व्हायला मदत होते, एक प्रकारचं डिटॉक्स या काढ्यामुळे होतं. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे कुष्ठनाशक. आयुर्वेदानुसार कुष्ठ ही देखील एक फार वाईट कॅटेगरी आहे बरं का. सगळ्या प्रकारचे त्वचाविकार आहेत ते या कुष्ठ या कॅटेगरीत येतात. कोणकोणते? तर पिंपल्स आहेत, त्वचेवर खाज येणं किंवा चट्टे येणं ज्याला पित्त उठणं म्हणतात असे विकार, किंवा वारंवार कोंडा होणं, सोरायसिस, जुनाट जखमा, एक्झिमा अशा सगळ्या त्वचा विकारांमध्ये निंबपत्राचा खूपच छान फायदा होतो.
याच्यातलं जे कार्यकारी तत्व आहे ना निंबिडॉल, ते अँटी इन्फ्लमेटरी सुद्धा आहे. म्हणजे अँटी फंगल तर आहेच, पण अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे सूज कमी करण्यासाठी पण उपयुक्त आहे. त्यामुळे ज्या ज्या विकारांमध्ये सूज येते, जसं आमवात आहे किंवा बेंड येणं, कुठेही फोड येऊन ते दुखण्याची तक्रार किंवा खाजवल्यानंतर त्वचेवर सूज येणं, अशा सगळ्या प्रकारांमध्ये निंबपत्राचा काढा फारच उपयुक्त आहे. हा फक्त पोटातून घेण्यासाठीच नाही तर त्वचा विकारासाठी या काढ्याचा बाह्य उपयोग देखील केला जातो. पूर्वी गोवर, कांजिण्या किंवा खूपच ताप आला, ज्याला विषमज्वर म्हणायचे, तर त्यासाठी गादीवर निंबाची पानं टाकून त्याचा बिछाना करून त्यावर झोपवण्याची पद्धत होती. त्याचबरोबर त्वचा विकारांमध्ये जसं गोवर, कांजिण्या किंवा इतर त्वचा विकारांमध्ये आंघोळीच्या पाण्यात कडुनिंबाची पानं टाकण्याची पद्धत फार जुनी आहे आणि तितकीच उपयुक्त देखील आहे. या काढ्यामुळं जर धावन केलं तर 3 फायदे होतात, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी. म्हणजे सगळ्या प्रकारचा जंतुसंसर्ग कमी होतो आणि सूजही कमी होते. याचा जो गुणधर्म आहे हाच, त्यामुळेच मुळव्याध किंवा फिशर असताना गुदद्वाराला येणारी सूज कमी करण्यासाठी किंवा खूप जुनाट जखमा असताना त्या जर भरत नसतील तर त्यासाठी निंबाच्या पानांचा काढा करून त्यामध्ये पेशंटला बसवून शेक दिला जातो किंवा जखम धुण्यासाठी हा काढा वापरला जातो. आता आपण आज जो निंब कषाय पाहिला ना, त्यामध्ये हळद आणि मध हे दोन गुणकारी इन्ग्रेडियंट्स एक्स्ट्रा आहेत. हे जे कॉम्बिनेशन आहे निंब, हळद आणि मध, त्यामुळे एकंदर मेटाबॉलिक रेट सुधारतो. म्हणजे काय तर शरीराची चयापचय प्रक्रिया सुधारते. वाढलेला मेद आहे, चिकटपणा, कफ, अपचन या सगळ्यांसाठी हे कॉम्बिनेशन फार उपयुक्त आहे. कारण हे तिन्ही जे घटक आहेत ते अग्निदीपन आहेत, पाचन आहेत, मेद आणि कफनाशक आहेत. म्हणजेच वाढलेलं वजन असू दे किंवा कोलेस्ट्रॉल, पोटावरची वाढलेली चरबी, अपचन या सगळ्यांसाठी एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. या काढ्याचा उपयोग मधुमेहासाठी देखील होतो, हे अगदी 100%. याचं कारण अगदी उघड आहे, कारण कडुनिंब रक्तातली साखर कमी करतो. हे तर सगळ्या भारतीयांना असलेलं जनरल नॉलेज आहे. भारतातल्या प्रत्येकाला हे माहिती आहे की शुगर डिटेक्ट झाली किंवा नुकताच डायबिटीज झाला, कोणी कोणी तर घरात शुगरची हिस्ट्री आहे, असे सगळे लोक कधी ना कधी कडुनिंबाची पानं खातातच किंवा तुम्हीही खाल्लेली असतीलच. शिवाय या काढ्यामध्ये जो एक्स्ट्रा इन्ग्रेडियंट आहे हळद, ती पण मधुमेहासाठी एकदम बेस्ट. म्हणून शुगर असलेले पेशंट नियमितपणे हा काढा घेऊ शकतात, वर्षभर घेऊ शकतात. शुगर जास्त असेल तर मधाचा वापर मात्र काळजीपूर्वक करायला हवा किंवा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने करायला हवा.
तर मंडळी, कडुनिंबाच्या पानांचे आणि विशेषतः आपण जो काढा पाहिला त्या काढ्याचे हे उपयोग तुम्ही समजून घेतले तर आपले सण किंवा आपल्या ज्या परंपरा आहेत त्या किती आरोग्यपूरक आहेत हे तुमच्या लक्षात येईल. वसंत ऋतूमध्ये जेव्हा निंबाला नवीन मोहर येतो, कोवळी पालवी येते, त्या काळात निंबाच्या डहाळीची सजावट करण्याची आणि कडुनिंबाच्या पानांचा प्रसाद म्हणून वापर करण्याची आपली ही प्रथा किती शास्त्रीय आहे आणि किती कल्पक आहे याची प्रचिती अशा विवेचनातून तुम्हाला आलीच असेल. म्हणून केवळ प्रतीक म्हणून, एक उपचार म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी एक परंपरा एवढाच निंबाच्या पानांचा प्रसाद किंवा वापर न करता पुढे देखील किमान 3 ते 4 आठवडे, साधारण 1 महिना सलग निंबाच्या पानांचा हा काढा तुम्ही घेऊन पहाच. तुमची त्वचा, डोळे, केस, पचन संस्था या सगळ्यांचं स्वास्थ्य तर सुधारेलच, त्याच्याबरोबरच इतर काही तक्रारी असतील आपण आता पाहिलेल्या तर त्या नक्की कमी होतील, कारण यामुळे शरीर शुद्धी होते, एक प्रकारचं डिटॉक्स होतं. तर तुमच्यापैकी कोण कोण घेणार हे 21 डेज चॅलेंज? कमेंटमध्ये तुमचं नाव आणि गाव नक्की लिहा आणि 21 दिवसानंतर पुन्हा तुम्हाला जो काही अनुभव या काढ्याविषयी आला तो आमच्याबरोबर शेअर करायला विसरू नका. ज्यांचं स्वास्थ्य उत्तम राहावं असं तुम्हाला वाटतं त्या तुमच्या परिचितांबरोबर, कुटुंबियांबरोबर हा सोपा उपाय नक्की शेअर करा. आयुर्वेद म्हणजे ज्ञानाचा खजिना, त्यातून असे सगळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असलेले सोपे उपाय शोधून तुमच्याबरोबर शेअर करणं हाच arham ayurved चॅनलचा उद्देश आहे. ही जी आरोग्य यात्रा आहे यामध्ये आमचे सहप्रवासी बना आणि खरा शास्त्रशुद्ध आयुर्वेद अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशी जी योग्य शास्त्रीय माहिती आहे ती शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.